मी घरातल्या सदस्यांची नावं सांगेन आणि तुला त्यांच्याबद्दल बोलायचंय, मग तुझे वन लाईनर्स सुद्धा चालतील. फर्स्ट राकेश बापट.
छान आहेत. छान आहेत. <laughs> म्हणजे बोलत नाही, काही नाही, शांत शांत आहेत. छान आहेत. <laughs>
लास्ट तू निघताना तर त्यांनी तुला फॉरेनला किस
हां, एक मी त्याला मोठ्या भावासारखं तिथे मानत होती आणि ड्युटी माझ्याकडे जेवणाची होती म्हणून त्याला जे पाहिजे ते मी बनवून देत होती. तर त्याला असं झालं होतं की अरे यार, आपल्याला सगळं हातामध्ये देत होती, ती मुलगी चालली आज, तर त्याला पण खूप वाईट वाटत होतं. <laughs>
अनुश्री माने.
चांगली मुलगी आहे, फक्त हेच की रिॲक्ट खूप जास्त करतीये, परत <laughs> चोरी करतीये म्हणून लोकांना बाहेर ती वाईट दिसतीये.
पण जर तिला एखादा मेसेज द्यायचा असेल तुला तर काय देशील?
छान खेळतीयेस, अशीच खेळत राहा, पुढे जा.
विशाल.
विशाल दादा समजावून सांगतो मोठ्या भावासारखा आणि आम्ही जिथे चुकतोय तिथे आम्हाला पण ओरडणार, असा आहे तो.
आणि विशालबद्दल म्हटलं जाते की तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून खेळतोय, तुम्हाला जाणवलं ते?
नाही, कारण की आम्हीच त्याला विचारतोय की विशाल दादा हे काय आहे, हे कसं खेळायचंय, काय खेळायचंय, तर तो आम्हाला समजावून सांगतोय. तर ते बाहेर लोकांना दिसत असेल की तो बंदूक ठेवून चालतोय, पण असं नाहीये.
रुचिता?
रुचिता पण खूप छान मुलगी आहे. ती तिच्या स्टँडवरती ती उभी असते लास्टपर्यंत, ठाम असतं तिचं की मी हे केलंय तर मी हे केलंय, हे नाही केलंय तर नाही केलंय. अशी छान मुलगी आहे.
प्रभू?
प्रभू कॅमेरासाठी आहे, स्पेशली त्याला कॅमेरासाठी पाठवलंय. कॅमेरामध्ये जाऊन बोलणार सगळं हे ते, मी असं आहे तसं आहे, तर फेक वाटतो मला.
सागर काराटे.
छान आहेत ते खूप, समजून घेतात. जिथे माझं चुकतंय तिथे मला समजावून सांगतात की राधा इथे तुझं चुकतंय वगैरे, आणि मी एक्सेप्ट पण करते की हा बाबा दादा माझं चुकले, ह्यापुढे नाही होणार असं.
ओके.